भक्तांनो, बघा, आपल्या आयुष्यात जेवढ्या काही पीडा असतात, जेवढ्या काही बाधा असतात, त्यापैकी सर्वात भयंकर असणारी, जी सतत आपल्याला त्रास देणारी सर्वात मोठी बाधा असते ती म्हणजे शत्रुबाधा, ज्याला आपण शत्रुपीडा असेही म्हणतो. आपल्यापैकी 99% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रुपीडा आहे. बघा, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं सुरू असताना अचानक अपघात व्हायला लागतात, घरात पैसा येत असताना अचानक पैशांचे मार्ग बंद होतात, घरात सुख असताना अचानक घरामध्ये आजारपण वाढतं, घरातून सतत पैसा निघून जातो, प्रत्येक कामात अपयश यायला लागतं. जिथे घरामध्ये सुख होतं, आनंद होता, तिथे घरामध्ये क्लेश व्हायला लागतात. जेव्हा या सगळ्या घटना तुमच्या घरात किंवा तुमच्या सोबत व्हायला लागतात तेव्हा समजून जा की आपल्या मागे शत्रुबाधा सुरू झालेली आहे, आपल्याला शत्रुपीडेचा त्रास आहे. बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या घरातला असतो, बऱ्याच वेळा हा शत्रू आपल्या कुटुंबातला असतो, कधी आपल्या नात्यातला तर कधी आपल्या जवळचा असतो. अनेक वेळा आपल्याला शत्रुबाधा आहे हे माहिती असतं की मला शत्रुपीडा सुरू झालेली आहे, माझ्या आयुष्यात असंख्य अडचणी येत आहेत, सतत अपयश येत आहे, आजारपण वाढलेलं आहे, क्लेश होत आहेत, पैसा टिकत नाहीये, म्हणजे खूप अस्ताव्यस्त वाटतं आणि तेव्हा कळून चुकतं की काहीतरी शत्रूचा त्रास आहे. पण बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो. असा माहिती असणारा किंवा माहिती नसणारा जो कुठला तुमचा शत्रू असेल त्याला जर तुमच्या आयुष्यातून तुम्हाला कायमचं दूर करायचं असेल तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. 3 उपाय सांगणार आहे, 3 अशा वस्तू सांगणार आहे. तिघांपैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर कितीही मोठी असणारी शत्रुपीडा, शत्रुबाधा कायमची दूर होईल. आता सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे घोड्याची नाळ. जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा ठिकाणी तुम्हाला घोड्याची नाळ सहज मिळेल. घोड्याची नाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक मोराचा पीस घ्यायचा आहे. घोड्याची नाळ आणि मोराचा पीस दोनही गोष्टी एकत्रित लाल रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत. घरातल्या चारही कोपऱ्यांना ह्या लाल रंगाच्या कापडात असणाऱ्या दोनही वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार म्हणजे मेन दरवाजा, जिथून घरामध्ये सकारात्मकता येते, जिथून घरात नकारात्मकता येते, याच मेन दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला लाल वस्त्रात हे मोरपंख आणि घोड्याची नाळ तुम्हाला बांधून ठेवायची आहे. कमीत कमी एक 1.25 महिना तरी घोड्याची नाळ आणि मोरपंख तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधलं, तुमच्या घरात शत्रुपीडाच काय कुठलीच पीडा येणार नाही.
तांत्रिक बाधा असेल, वाईट शक्ती असेल, बाहेरील बाधा असेल, जादूटोणा, या कुठल्याही गोष्टींचा तुमच्या घरावरती काहीही परिणाम घडणार नाही. आता आमच्या तरी घरी हे मी बांधून ठेवलेलं आहे, जवळपास एक 2 ते 3 वर्ष झालेली असतील, ते जसंच्या तसं आहे आणि तुम्हाला खरं सांगते खूप चांगला अनुभव आहे. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट, आपल्याला खूप शत्रू त्रास देतोय, शत्रू कोण आहे माहिती आहे, पण त्या शत्रूला नष्ट करण्यासाठी काही करताच येत नाही. त्यासाठी हा उपाय आवर्जून करा. एक नारळ घ्यायचा, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. एक छान नारळ घ्यायचा. कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता तुम्ही, पण शनिवारी केला तर उत्तम राहील. एक नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्या नारळावरती कोळशाने शत्रूचं नाव लिहायचं. कोळसा नसेल, काळ्या रंगाचा पेन, मार्कर, स्केच पेन काहीही असेल त्याने लिहिलं तरीही चालेल. नारळावरती फक्त शत्रूचं नाव लिहायचं. शत्रूचं नाव माहिती नसेल तर तुम्ही फक्त शत्रू लिहिलं तरीही चालेल. हा नारळ तुम्हाला काळ्या रंगाच्या वस्त्रावरती ठेवायचा आहे आणि त्या वस्त्राला एक घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे. नारळाची तयार केलेली पोटली घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची आहे, जेणेकरून घरामध्ये असणारी जी काही इडापिडा बाधा असेल ती सगळी नारळामध्ये शोषली जाईल. चारही कोपऱ्यांना हा नारळ स्पर्श करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या आत दक्षिण भागात हा नारळ ठेवायचा आहे. दक्षिण भागात हा नारळ ठेवायचा आहे. जवळपास तुम्हाला 11 दिवस हा नारळ त्याच ठिकाणी त्याच दिशेला ठेवायचा आहे. 11 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर आणायचा आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर एखादा दगड वगैरे ठेवायचा आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर शत्रूचं 21 वेळा नाव घेऊन हा नारळ फोडायचा. 21 वेळा नाव घ्यायचं. आता शत्रूचं नाव माहिती आहे, सोहम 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 सोहम. शेजारचाच हा व्यक्ती मला त्रास देतो ज्याचं नाव आहे अंकित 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 अंकित. तुम्हाला माहिती आहे की माझी सासू भयंकर त्रास देते, तीच माझी सध्या शत्रू आहे आणि तिचं नाव आहे सुलभा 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 सुलभा. तुमचा भाऊ तुमचा शत्रू झाला असेल आणि भावाचं नाव असेल मयूर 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 मयूर. असं फक्त त्या व्यक्तीचं 11 वेळा नाव घ्यायचं. 11 वेळा नाव घेतल्यानंतर हा जो नारळ आहे तो मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर दगड ठेवून तिथे फोडायचा. त्या नारळामध्ये असणारं जे पाणी आहे, त्या नारळात असणारं जे पाणी आहे ते मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं, आत बाहेर आणि प्रवेशद्वारावर शिंपडल्यानंतर तो जो नारळ आहे, ज्याचे दोन नारळ फोडल्यानंतर त्याचे दोन भाग होतील, हे घराच्या बाहेर घेऊन यायचे आणि दोनही दिशांना क्रॉस पद्धतीने नारळाचे दोनही तुकडे असे फेकून द्यायचे. ठीक आहे, हा दुसरा उपाय. बघा, <clears throat> सगळ्यांनाच माहिती असेल की नारळ जो शत्रूला शमवण्यासाठी, नजरबाधा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी कितीही मोठी पीडा किंवा बाधा असेल तर ती नष्ट करण्यासाठी नारळ हा खूप प्रभावी असतो.
जसा घरातल्या चारही कोपऱ्यांना हा नारळ स्पर्श करून तुम्ही घरात अभिमंत्रित करून ठेवून जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती हा नारळ फोडाल आणि जेव्हा तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेर हा नारळ फेकून द्याल, त्या क्षणापासून तुमच्या घरातली, तुमच्या आयुष्यातली आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यामध्ये असणारी किंवा प्रत्येक सदस्याला लागलेली जी शत्रुपीडा असेल ना, ती त्या क्षणात समाप्त होईल. त्याच्यानंतरची तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे लिंबू. हिरवं पिवळं छान एक लिंबू तुम्हाला शनिवारच्या दिवशी आपल्या घरात आणायचा आहे. जे लिंबू आपण आपल्या घरामध्ये आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर या लिंबाला तुम्हाला एक लोखंडी वस्तू, खिळा असेल, चूक असेल, तार असेल, काहीही लोखंडाची एक वस्तू फक्त तुम्हाला त्या लिंबाला टोचायची आहे. टोचत असताना या टोकाने टोचली तर ती दुसऱ्या टोकाने निघाली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ती टोचायची आहे. ठीक आहे. लोखंडी वस्तू टोचलेलं हे जे लिंबू आहे, हे लिंबू तुम्हाला स्वतःवरून, आपल्याला पीडा लागलेली आहे, तुमच्या घरातल्या कुठल्याही सदस्याला पीडा लागलेली असेल, शत्रुपीडा, तर त्या सदस्यांवरून 1, 2 कितीही सदस्यांवरून तुम्ही 7 वेळा हे लोखंडी वस्तू घातलेलं लिंबू 7 वेळा असं उतरवून घ्या. 7 वेळा हे लिंबू उतरवल्यानंतर तुम्हाला घराच्या एका कोपऱ्यात बसायचं आहे. बसून तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. म्हणजे आजपासून माझे सर्व शत्रूंचा नाश होत आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे तार घातलेलं, हे घराच्या बाहेर नेऊन तुम्हाला फेकून द्यायचं. त्या क्षणापासून हे लिंबू घराच्या बाहेर टाकून द्यायचं, लगेच टाकून द्यायचं. हा उपाय तुम्ही प्रत्येक आठवड्यातून म्हणजे संपूर्ण महिन्यामध्ये 4 शनिवार केलात, या शनिवारी, पुढच्या शनिवारी, पुढच्या शनिवारी, 4 शनिवारांमध्ये कितीही मोठी असणारी शत्रुबाधा दूर होईल, शत्रूंचा त्रास कमी होईल. तुमच्या आयुष्यात असणारी कितीही मोठी पीडा तुम्हाला त्रास देत असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. तीनही उपाय खूप प्रभावी आहेत, तीनही वस्तू महत्त्वाच्या आहेत. तिघांपैकी कुठलाही उपाय करा, पण नक्की करा.